काल लागलेल्या सिनेट निवडणुकीचा धक्का गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत लागल्याचं यावरून सध्या स्पष्टपणे जाणवत असतानाच आता मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रातून आमदारांचे तडकाफडकी राजीनामे येण्यास सुरुवात झाली आणि भाजपा आता मात्र उघड्यावर पडताना दिसत आहे. आमदार थेट त्यांना सोडून जाऊ लागल्याने आगामी काळात आता पश्चिम महाराष्ट्रासह मुंबईत भाजपचं काय होणार हा प्रश्न सध्या पडलाय. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटात जाणून घेऊया भाजपला कोणत्या आमदारांनी केलाय जय महाराष्ट्र, एका नेत्याचा पुतण्या देखील भाजपला सोडणार. मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपने प्रयत्न केले, अख्खं केंद्रीय मंत्रिमंडळ महाराष्ट्रात उतरवलं आणि लोकसभेला झालं काय तर भाजपच्या 9 जागा जिंकल्या आणि देशातील जगातील सर्वात मोठा पक्ष मिरवणाऱ्या भाजपला थेट जमिनीवरती आणल्यामुळे ठाकरेंचा महाराष्ट्रामध्ये बोलबाला असल्याचं तेव्हा सिद्ध झालं होतं. आता भाजपचे आमदार प्रशांत परिचारक यांनी नुकतीच शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची भेट घेतली. तो मतदारसंघ पंढरपूर शहर कोणाला सुटणार यावरून त्यांचा प्रवेश निश्चित होणार आहे. त्याचवेळी बबनदादा शिंदे यांचे सध्या पुतणे असणारे धनराज शिंदे यांनी देखील शरद पवारांची भेट घेतली आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवून आणलाय. हे दोन मोठे नेते सध्या भाजपला तडकाफडकी सोडणार असल्याने आता मात्र आमदारांची पराभवाची आणि राजीनाम्याची लाईन भाजपवरती लागली आहे. याचंच म्हणजे आगामी विधानसभेपूर्वी आमदारांना पुढे काय होईल याची सध्या चुणूक लागली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, भाजपचे बहुतांश नेते पुन्हा त्यांना सोडतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या. झालं.